नमस्कार, मी प्रियांका पंडित, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी स्वीट चिकन तुम्हाला बनवून दाखवणार आहे. ते स्टार्टर म्हणून जे आपण मागवतो जेवायच्या आधी, ते स्टार्टर म्हणून डिश आहे. तर ती तुम्हाला आता कशी बनवायची आणि त्याला काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला आता मी दाखवते. हे 300 ग्राम मी चिकन घेतलेलं आहे, ब्रेस्ट आहे, काळी मिरी पावडर आहे, हा क्रश केलेला लसूण आहे, हे मस्टर्ड सॉस आहे, हा सोया सॉस आहे, ही चिली फ्लेक्स आहे आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे आणि हे क्रश केलेला आलं आहे आणि अर्धा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ. हे आता चवीपुरतं मी मीठ टाकते आहे. आता यात मी जी आलं क्रश करून घेतलं आहे ते टाकते आहे. आता त्यात मी काळी मिरी पावडर टाकते आहे. आता हे सगळं आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. आता यात कॉर्नफ्लॉवर पण याच्यात आपण टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा आपण याला लावून घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आता मी याला लावून घेतलं आहे. आता 10 मिनिटं याला आपण आता मुरत ठेवूया. आता हे चिकन आपण मुरत ठेवलं होतं, त्याला 10 मिनिटं झालेली आहेत. आता हे चिकन आता आपण पॅनमध्ये फ्राय करून घेऊया. पॅन घेतलेला आहे, त्या पॅनमध्ये आपण आता तेल टाकूया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. आता हे चिकन आता आपण त्यात फ्राय करून घेऊया. चिकन आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आता प्लेटमध्ये आपण ते काढून घेऊया. तळायसाठी तेल मी जास्त घेतलं होतं, ते काढून घेतलं आहे आणि फक्त फोडणीला लागेल तेवढंच मी तेल आता त्यात ठेवलं आहे. तर गॅस आता बारीक ठेवायचा आहे आणि त्यात आता आपल्याला हा लसूण घालायचा आहे क्रश केलेला.
आपल्याला लाल करायचं नाही आहे, फक्त आपण तेलात परतून घ्यायचा आहे तो. आता त्यात आपण हा चिली फ्लेक्स टाकायचा आहे. चिली फ्लेक्स पण आता थोडं परतून घ्यायचं आहे. त्यात सोया सॉस टाकायचा आहे. आता ह्यात मस्टर्ड सॉस टाकायचा आहे. आणि थोडीशी साखर घेतलेली मी अर्धा चमचा, ती सुद्धा त्यात टाकायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, सगळे आता सॉसेस सगळे मिक्स झालेले आहेत. आता आपण यात फ्राय केलेलं चिकन टाकूया. सॉसची ग्रेव्ही बघा केली होती ती पूर्ण चिकनला आता लागलेली आहे. झाकण मारून फक्त 1 मिनिट याला आता वाफ द्यायची आहे. वाफेवर शिजवायचं नाहीये, फक्त 1 मिनिट वाफ द्यायची आहे. 1 मिनिट झालेली आहे. आता आपण हे झाकण काढूया आणि गॅस बंद करूया. चिकन आपलं हे तयार झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे स्वीट चिकन आता हे तयार झालेलं आहे. तर हे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडेल. धन्यवाद.